खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
पाटगाव, तालुका मिरज येथील सरपंच उर्मिलाताई पाटील यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी गावाला निधी दिलाय. उर्वरित विकास कामे करण्यासाठी, गावचा विकास करण्यासाठी पाटगावचे गटनेते रवी मोरे, राहुल पाटील, संदीप सावंत यांच्या पुढाकाराने प्रवेश केला, असे सरपंच पाटील म्हणाल्या.
नमस्ते, मी पाटगाव गावची लोकनियुक्त सरपंच उर्मिला सुरेश पाटील आहे. कालच आम्ही गावच्या विकास, सर्वांगी विकासासाठी रविभाऊ मोरे यांच्या पुढाकाराने आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आजपर्यंत मी जी विकास कामे झाली ती भाऊंच्या माध्यमातूनच झालेली आहे असून उर्वरित कामे पूर्ण नेण्यासाठी आणि गावचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच भाऊंनी पण आम्हाला मागणी मुक्त गाव करण्यासाठी शब्द दिला आहे.
पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मिरज मतदारसंघातील गावांना भरघोस निधी दिला आहे. समस्यामुक्त गाव करण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. सर्वच गावातून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर पाटगावमधील प्रवेश घडून आला. पाटगावचा विकास व्हावा यासाठी मोरे, पाटील आणि सावंत कायमच प्रयत्न करत असतात. सरपंचाचा प्रवेश झाल्याने गावच्या विकासाला गती मिळेल असा या तिघांना विश्वास आहे. या प्रवेशामध्ये सरपंच उर्मिलाताई पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य गीतांजली सावंत, माजी ग्रामपंचायत सदस्य राहुल पाटील, विकास सोसायटी संचालक अमित पाटील, ओबीसी समाजाचे गटनेते पैलवान जगदीश उर्फ बापू चव्हाण, युवा नेते संदीप सावंत, संजय पाटील यांचा अधिकृत भाजपमध्ये प्रवेश झालाय. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी पाटगावचे गटनेते माजी उपसरपंच रवी मोरे, राहुल पाटील, संदीप सावंत यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेल्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आले. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.